नमस्कार मंडळी, माझा जो tomato thecha होता त्याला तुम्ही प्रचंड प्रतिसाद दिलेला आहे. त्याचे व्ह्यूज जवळजवळ लाखोमध्ये आलेले आहेत. त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं धन्यवाद. मी म्हटलं आज आणखीन एक असं कांदा मिरचीचा ठेच्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करूयात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तोंडाला चव नसेल तर नक्कीच चव येईल. तर इथे मी पॅनमध्ये 1 चमचा तेल टाकून घेतलेला आहे. त्यामध्ये 1 वाटी शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत आणि हे शेंगदाणे मंद आचेवरती आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. थोडेसे तडतडू लागले की एका बाजूला करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर याच पॅनमध्ये 10 ते 12 मिरच्या इथे मी तोडून घेतलेल्या आहेत, त्या टाकून घेऊयात. सोबतच एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो देखील टाकून घेऊयात. आणि आता हे आपल्याला छान असं परतवून घ्यायचं आहे. आता कांदा आणि मिरची व्यवस्थित भाजून घ्यावी याकरिता मी यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून घेत आहे, म्हणजे याच्याने व्यवस्थित पटकन असं कांदा आणि मिरची भाजलं जातं मिठामुळे. त्याचसोबत 1 चमचा जिरे टाकून घेऊयात आणि आता व्यवस्थित सगळं मंद आचेवरती 3 ते 4 मिनिटे डाग पडूसपर्यंत भाजून घेऊयात. 3 ते 4 मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता मिरचीला डाग पडलेले आहेत, छान असे भाजून तयार झालेले आहेत. आता इथे गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि बंद गॅसमध्ये यामध्ये लसूण टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या टाकून घेतलेल्या आहेत. लसणाचा कच्चा स्वाद खाताना मस्त लागतो, त्यामुळे गॅस बंद करूनच लसूण टाका. त्याचसोबत एक मोठी कोथिंबीर देखील टाकून घ्या आणि व्यवस्थित असं मिक्स करून काढून घ्या. आता हे थंड झाल्यानंतर उकळीमध्ये टाकून घ्यायचे आहेत. तुमच्याजवळ उखळ नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये बंद चालू करत जाडसर असं वाटून घेऊ शकता. आता हे सगळं टाकून घेतल्यानंतर यामध्ये मी अजून थोडंसं मीठ टाकून घेते, कारण की आपण आधी थोडंसंच मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे यामध्ये मी पुन्हा अर्धा चमचा मीठ टाकून घेते आणि सोबतच यामध्ये अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. लिंबू टाकल्यामुळे ठेच्याची जी चव आहे ती दुप्पट वाढते आणि मस्त लागते, त्यामुळे नक्कीच एकदा लिंबू टाकून ट्राय करून पहा. आता आपण हे जाडसर असं कुटून घेऊयात. तर मी हे जाडसर असं कुटून घेतलेलं आहे आणि आपला हा ठेचा कांदा ठेचा म्हणून तयार झालेला आहे. तोंडाला चव नसेल तर ही रेसिपी नक्कीच ट्राय करून पहा. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आधीचा tomato thecha व्हिडिओ पाहिला नसेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, तो देखील व्हिडिओ नक्कीच पहा. tomato ठेचा देखील भन्नाट बनलेला होता, तर तो देखील नक्कीच पहा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद.